श्री स्वामी समर्थ श्रोते हो, सगळ्यांचं स्वागत आहे आपलं Krupa Chatra Swami यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा प्रश्न आणि आजचं जे व्हिडिओ आहेत हा सगळ्यांनाच पडणारा प्रश्न आहे, तो म्हणजे कितीही स्वामी सेवा करा किंवा स्वामी महाराजांची सेवा करा, तुम्हाला उत्तम फळ किंवा तुम्हाला उत्तम महाराजांची कृपा का लाभत नाही? याचीच काही थोडी कारणं आपण बघून घेणार आहोत. स्वामी समर्थ महाराज हे दिगंबर दैवत आहेत. ते अनंत कोटी ब्रह्मांड नायक असून त्यांच्या कृपेने भक्तांचे आयुष्य बदलतच नाही, तर त्यांच्या आयुष्यामध्ये अशक्य ही गोष्टी शक्य होतात. अनेकांना आश्चर्यकारक अनुभव येतच असतात. काहींना रोगमुक्ती होते, तर काहींचे आर्थिक संकटे दूर होतात. पण काही भक्त मनापासून सेवा करूनही म्हणतात, मी कितीही सेवा केली तरी स्वामींची कृपा मला का मिळत नाही? तर याचेच उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात प्रथम, सेवा म्हणजे केवळ बाह्यकृती नव्हे. फक्त मंदिरात जाऊन दिवा लावणे, नैवेद्य दाखवणे अथवा नामजप करणे ही सेवा असली ती बाह्य सेवा आहे. स्वामींना खरी अपेक्षा आहे ती अंतःकरणातील सेवेमध्ये. अहंकार ठेवून जर तुम्ही कोणतीही सेवा केली तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. मनात दुसऱ्याबद्दल द्वेष, मत्सर, राग असेल तर तुम्ही कितीही जप करा, हे सगळं निष्फळ होणार आहे. स्वामी म्हणतात, मन शुद्ध ठेवा, माझा आधार तुमच्या सोबत सदैव आहेत आणि कायम राहणार, यात तीळ मात्र शंका नाही. मग तुमची कुठं निष्ठा व श्रद्धा कमी पडते का? स्वामींवर अविचल श्रद्धा ठेवावी. म्हणजेच अनेकदा आपण सेवा करतो पण मनात शंका ठेवतो, हे खरेच आहेत का? माझे कार्य कधी पूर्ण होईल का? ही शंका भक्तीला मारक ठरते. जशी बियाण्याला पाणी, हवा आणि सूर्यप्रकाश लागतो, तशीच भक्तीलाही श्रद्धा, संयम आणि प्रामाणिकपणा हा आवश्यक असतो. मग तुम्ही यासाठी काय करणार आहात? तर स्वार्थी भावनेने कधीही सेवा करू नका. बऱ्याच जणांचं काय असतं, फक्त स्वार्थासाठी सेवा करतात. माझं हे काम व्हावे म्हणून मी स्वामींना अकरा गुरुवार सेवा करतो. पण सेवा जर केवळ व्यवहारासाठी केली तर कृपा उशिराने मिळते. स्वामी समर्थांच्या सेवेत निस्वार्थ भाव हा खूप अत्यंत महत्वाचा आहे.
मग या गोष्टीसाठीच आपल्या पूर्वजन्मांचे काही संस्कार असतात, काही आपले प्रायचित्तही असतात. काही वेळा भक्त खूप सेवा करतो, पण पूर्वजन्मातील काही पापकर्म अडथळा निर्माण करतात. मग अशा वेळी सेवा म्हणजे शुद्धीकरणाची प्रक्रिया असते. स्वामी महाराज तत्काळ कृपा करत नाहीत, तर आधी आपली पापकर्म सगळी नष्ट करून घेतात, मग कृपा करतात. त्यामुळे संयमाची आवश्यकता असते. बरेच सेवेकरी असे असतात की दोन महिने, तीन महिने, चार महिने, पाच महिने, वर्षभर सेवा करतात आणि ती सेवा अर्धवट सोडून देतात. पण असं कदापिही करू नका. तुम्ही इथंच चुकता आहात. जोपर्यंत आताच आपण बघितलं की तुमचे जे संस्कार आहेत, तुमचं जे प्रायचित्त आहे, तुम्ही जे मागच्या जन्मी जे पापकर्म केलेले आहेत, ते जोवर पूर्णपणे अगदी मुळापासून नष्ट होत नाहीत, तोपर्यंत स्वामीची ही कृपा तुमच्यावर होत नाही. या सगळ्याच गोष्टींमध्ये एखादा भाग्यवान सेवेकरी असतो की त्याला तात्काळ फळ मिळतं. तर त्याला का मिळतं? कारण त्यांच्या नशिबामध्ये त्यांच्या मागच्या जन्माचं जे काही पुण्य असतं ते साठलेलं असतं आणि त्याचमुळे महाराजांची कृपा ही त्यांच्यावर लगेच होते. आपण बऱ्याच वेळा म्हणतो, समोरचा काहीच सेवा करत नाही, त्याने काही सेवा केली नाही तरी त्याला तात्काळ फळ मिळालं, मी एवढी करतो तरी मला काहीच नाही. या सगळ्याच गोष्टींमध्ये येतो तुमचा मी. या मीचा स्वाहाकार करा आणि नेहमी जी तुम्ही सेवा करता ते तुम्ही स्वतः करत नाही, तर आपल्याकडून आपले स्वामी महाराज करून घेत असतात. हा एक मोठा अगदी गुण तुम्ही अंगी लावायचा आहे की ही सेवा मी स्वतः करत नाहीये, तर माझे स्वामी माझ्याकडून करून घेत आहेत. मग या सगळ्याच गोष्टींसाठी तुम्हाला तुमच्या मनाची एकाग्रता ठेवणं किंवा ती असणं खूप गरजेचं आहे. नामजप करताना मन इतरत्र असेल तर त्या जपाचे फळ मिळत नाही. फक्त ओठांनी नाव घेतले तरी उपयोग होत नाही. हृदयातून प्रेमाने, संपूर्ण श्रद्धेने, पूर्ण ऊर्जेने श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा ओम श्री स्वामी समर्थ महाराज म्हणा, त्यांची कृपा नक्कीच होते. मग तुमचा परीक्षेचा काळ म्हणजेच काय की स्वामी समर्थ महाराज आपल्या अनेक म्हणजे भक्तांची अशा प्रकारे परीक्षा घेतात की त्याला पूर्णपणे म्हणजे अक्षरशः त्याच्या घशापर्यंत येऊन जातात गोष्टी की त्या त्याला कळतही नाहीत. आणि जेव्हा कळतं त्यावेळेला त्याला कळतं की अरे बाबा, हे तर आता माझ्या घशापर्यंत आलेलं आहे. मग इथंच खरी भक्ती आपली ओळखायची असते. कोण संकटातही स्वामींवर विश्वास ठेवतो हे पाहण्यासाठी ते कधी-कधी कृपा उशिराने करतात. म्हणजे कोण किती वेळ टिकून राहतं हेही महाराज बघत बघत असतात. जे या परीक्षेत टिकतात त्यांना स्वामींचा आशीर्वाद हा दुप्पट मिळतो.
काही सेवेकरी असेही असतात की स्वामी महाराज त्यांना लवकर देऊन मोकळं करून टाकतात, जा बाबा. आणि काही सेवेकरी असे असतात की त्यांना महाराज त्यांची कृपा खूप उशिराने होते आपल्या भक्तावर, पण ती कायमस्वरूपी टिकते. म्हणतात ना, टिकाऊ नसावं, सॉरी, टाकाऊ नसावं, ते टिकाऊ असावं. म्हणून अशीच श्रद्धा करा की जी कायमस्वरूपी तुमच्यासोबत टिकेल. मग सेवेमध्ये सातत्य नसणे हाही एक मोठा, खूप मोठा अगदी बिकट प्रश्न आहे. तुम्ही दोन दिवस केलं, चार दिवस केलं, पाचव्या दिवशी सोडून देतात आणि पुन्हा ते तसंच चक्र चालू राहतात आणि तुम्ही म्हणतात की मला स्वामी महाराज काही देत नाही, स्वामी महाराज मला पावत नाही, महाराजांचं माझ्यावर प्रेमच नाही, असे बरेच आपण आपण अपशब्द महाराजांना बोलतो. भक्ती म्हणजे क्षणिक भावना नाही. आज सेवा केली, उद्या विसरलो, परवा केली, असे चालत नाही. सेवेमध्ये सतत सातत्य ठेवा आणि नियमाने सेवा केली पाहिजे. ज्यांची सेवा खंडित होते त्यांना अपेक्षित फळ मिळण्यात उशीर होतो म्हणजे होतोच. आणि जो स्वामी सेवेत येतो त्याला अपमान सहन करावा लागतो, कारण स्वामी महाराज आपल्या ती सहनशीलता निर्माण करून घेतात. स्वामी समर्थ महाराज म्हणायचे, कधीही कोणाची निंदा करू नका. आणि हेच आपण दुसऱ्यांच्या बाबतीतही तेच करायचंय. कोणाची निंदा करायची नाही, दुसऱ्याला दुखवायचं नाही. आणि किंवा काही भक्त पूजा, जप, दाप दान करतात, पण नंतर दुसऱ्यांचा अपमान करतात, वाईट बोलतात. अशा भक्तीला स्वामी महाराज मान्यता अजिबात देत नाही. तर स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गदर्शनाचे पालन न करणे हाही एक मोठा अवगुण आहे. स्वामी समर्थांनी अनेकदा सांगितलंय, वडीलधाऱ्यांची सेवा करा, प्रामाणिक राहा, सत्य बोला, संयम ठेवा. पण आपण या शिकवणीकडे दुर्लक्ष करतो. फक्त स्वामींचा नाम जप करून बाकी चुकीच्या गोष्टी करत राहिलो तर कृपा मिळणे अशक्य आहे. आज आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, असंख्य म्हातारे आई वडील हे वृद्धाश्रमामध्ये आहेत. अशी वेळ कदापि यायला नको, म्हणून प्रत्येकाने आपल्या वडीलधाऱ्यांचा हा नेहमी आदर करायला पाहिजे. आपण ज्या वेळेला छोटे होतो त्यावेळेला आपणही त्यांना त्रास दिलेला असतो. ते सगळं त्रास सहन करतात ना आपल्यासाठी, मग आपण त्यांचा त्रास सहन करू शकत नाहीत का? खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. याचं उत्तर तुम्ही स्वतः शोधायचं आहे. मग स्वामी समर्थ महाराजांची कृपा कशी मिळेल हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल आतापर्यंत जेवढं आपण ऐकलं त्यामधून. तर बघा, सगळ्यात पहिले अहंकार सोडा. मी सेवा करतो, मी दान करतो हा भाव न ठेवता हे सर्व स्वामींच्या प्रेरणेने होत आहेत असा भाव मनात ठेवा.
त्याचबरोबर श्रद्धा ठेवा. संकट कितीही आलं तरी स्वामी माझ्यासोबत आहेत हा विश्वास अगदी कायम ठेवा. निस्वार्थ भाव ठेवा. फक्त आपल्या कामासाठी नव्हे तर आत्मशुद्धीसाठी सेवा करा. सातत्य ठेवा. रोज नामजप, गुरुवार व्रत, स्वामींची आठवण कधीही सोडू नका. सदाचार पाळा. सत्य, प्रामाणिकपणा, दया, नम्रता या गुणांनी जीवन जगले की स्वामींची कृपा आपोआप आपल्यावर होते. धैर्य ठेवा. फळ त्वरित मिळाले नाही म्हणून खचू नका. वेळ येताच स्वामींचा प्रसाद नक्कीच मिळतो. आपण स्वामी समर्थ महाराजांना कितपत म्हणजे जाणतो किंवा जाणून घेतो किंवा अंतःकरणापासून त्यांना जाणून घेण्याची इच्छा ठेवतो, यावर या सगळ्याच गोष्टी अवलंबून आहेत. जो मनापासून स्वामींना अगदी मानतो की नाही, माझ्या प्रत्येक सुखात, माझ्या प्रत्येक दुःखात महाराज माझ्यासोबत आहेत, त्याच्यावरती नक्कीच महाराजांची कृपा ही लवकरात लवकर होते. मग आता आज आपण आतापर्यंत जे काही बोललो, जे काही विषय केले, तर यातून निष्कर्ष काय निघतो? स्वामी समर्थ महाराज कृपाळू आहेत. त्यांच्या दारात जे काही भक्त आलेले आहेत ते त्यांना कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाही. पण खरी कृपा त्यांनाच मिळते जे मनापासून निस्वार्थपणे श्रद्धेने व संयमाने सेवा करतात. जे फक्त बाह्यपूजा करतात, अहंकार ठेवतात किंवा स्वार्थी हेतूने येतात त्यांना कृपा उशिरा मिळते. म्हणूनच आपण कितीही सेवा केली तरी जर कृपा मिळत नाही असे वाटत असेल तर स्वतःकडे डोकावून बघा, मन शुद्ध करा, सातत्य ठेवा आणि संयम बाळगा. स्वामी समर्थ महाराज हे अखंड दयाळू आहेत. योग्य वेळेतच त्यांची कृपा हमखास आपल्या भक्तावर प्रकट होते म्हणजे होतेच. तर श्रोते हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जे माझ्यापर्यंत ज्ञान आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करते आहेत. हे मी नाही करत, हे माझे स्वामीच माझ्याकडून करून घेत आहेत. जे काही चुकलं असेल ते क्षमा असावी, ते माझं मला परत करा आणि यातून जे योग्य असेल तेच तुम्ही घ्या. श्री स्वामी समर्थ.